राम राम मंडळी, थोड्याच वेळामध्ये अकलूज इथं भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान रंगणार आहे मित्रांनो. आणि चांगली चांगली मातबर बैल या मैदानासाठी दाखल झाले आणि ते बी एकदम टॉप पायऱ्यात, त्याच्यामुळे लढती एक से बडकर एक होणार आहे, यात काय वाद नाही मित्रांनो. आता सगळ्यात महत्त्वाचे अपडेट जे आत्ता मिळाले की आजच्या मैदानामध्ये बिनजोडचा बेताज बादशाह mathur शंभर आणि एक टक्के येणार आहे, ते बी चांगल्या पायऱ्यात, तो म्हणजे बावऱ्या संगती एक नंबर paira आहे आणि खऱ्या अर्थानं चांगल्या पायऱ्यामध्ये असल्यामुळंच mathur आज तीन फेऱ्याच्या शर्यतीमध्ये नक्कीच धुमाकूळ घालेले आहेत, काय वाद नाही मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो शिरसोडीकरांची रायफल जी आजच्या घडीला चांगल्या ताकदीनं धडाडती अशी शिरसोडीकरांची रायफल ती आहे देवाभाई संघ, पांगरेकरांच्या देवाभाई संघ. म्हणजे विचार करा, देवाभाई आणि शिरसोडीची रायफल जर आज ताकद लागली की नाही तर निकाल तुम्ही समजूनच जा असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण बी तसंच आहे, कारण देवाभाईचं स्पीड आपण मागच्या मैदानात चिमणे संगती बघितलेलं आहे आणि रायफलचं स्पीड तर आपल्याला माहीतच आहे. त्यामुळं देवाभाई आणि जर का शिरसोडीची रायफल हा paira फिक्सच झालेला आहे असं कळालेलं आहे तर आज तुम्ही निकाल समजूनच जावा असं माझं वैयक्तिक मत आहे. आता नंतर काय होती काय सांगू शकत नाही, पण अजूनपर्यंत माझ्या म्हणजे मनामध्ये निकाल फिक्स झालेला आहे, टिकच केलेला आहे मी, असं एक प्रकारे असं ठरलंय माझं. त्यानंतर मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका दशमिंद केसरी bakasur सुद्धा आजच्या मैदाना संघामध्ये कारोंडेकरांच्या चिक्यासोबत आहे. म्हणजे बक्या आणि चिक्या हा जोड आपल्या सगळ्या मैदानामध्ये दिसणार आहे. त्यासोबत अजून चांगली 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 मातबर बैल सुद्धा आहेत, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी असेल, सर्जा असेल, अशी मातबर बैल सुद्धा मैदानात आपल्याला दिसतील, लढती होतील आणि सेमीफायनलला सुद्धा कासून आणि ठासून आपल्याला लढती सगळ्यांना बघायला मिळणार आहे. पण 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 तुमच्या मनात कुठला बैल आज नंबर करेल ते कमेंट करून नक्की सांगा. पण माझं मत आज जर काय विचाराल ना तर माझं मत आज देवाभाईने शिरसोडीच्या रायफल संगते असं एक माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे खरं तर हे बैलगाडा क्षेत्र आहे तर काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं, पण तरीही माझं मत तिकडे जरा जाते, कलकल आज जरा तिकडे शिरसोडीची रायफल आहे देवाभाईकडं. बघूया काय होते मैदानात, पण तुमच्या मनात काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम.